जेवणाच्या पार्टीत सहभागी करून न घेतल्याने अंबरनाथ बारकपाडा परिसरात अठरा वर्षाच्या तरुण अर्थात तर तुषार देडे या तरुणाची धारदार चाकूने हत्या करण्यात आली आहे या हल्ल्यात तुषारचा मित्र गंभीर जखमी झालाय समीर वाघे या आरोपीने ही हत्या करून तो पसार झाला होता अखेर पोलिसाच्या टीमने त्याला बारा तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहे आरोपी समीरची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्यावर आधी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे रविवारी रात्री तुषार आणि त्याचा मित्र महेश हे बारुकुपाडा परिसरात जेवणाची पार्टी करत असताना आरोपी समीर हा मला पार्टीत सहभागी करून घ्या म्हणून वाद घालू लागल्याने हा वाद वाढला आणि त्याने सोबत आणलेल्या धालदार चाकूने तुषारला भोकसले यात तुषारचा रुग्णालयात उपचारापूर्वी मृत्यू झाला त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांचे विविध पथक आरोपी समीरच्या मागावर होते अखेर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे असे परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितले आहे आपला महाराष्ट्र न्यूज साठी सलीम मनसुरी ठाणे उल्हासनगर बरोबर आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे यामधलं जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं त्यात तिथे वाद झाला वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे जशी घटनास्थळी पोहचून जशी घटना कळाली घटनास्थळी पोहचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार काही पोलीस रेकॉर्ड आहे का सर जो मय ती आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांचं काही रेकॉर्ड नाही परंतु जो आरोपीत आहे त्याच्यावरती एक घरपुडीचा गुन्हा दाखल आरोपी हा मानसिक रुग्ण असल्या असं बोललं जाते खरं नाही त्याचं नाव त्या पद्धतीने उच्चारलं जात तसंही आम्ही डॉक्टरांसमोर नेऊन या घटनेची पूर्ण खात्री करून सविस्तर माहिती लवकर आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत त्यात रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे शिवाय आमचे डायल वन वन टू अनुषंगाने बीट मार्शल त्यानंतर क्राईम मोबाईल कंट्रोल रिझर्व मोबाईल आणि पीटर मोबाईल uh, या पेट्रोलिंग uh, करत असतात शिवाय आमची uh, दर संध्याकाळी सकाळी पाई पायी पेट्रोलिंगही सुरू आहे uh, जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे